नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता जी गाडी पारनेर, श्रीरामपूर आणि जळगावसाठी जी गाडी लोड करत आहोत ती आता या टप्प्यात आलेली आहे की चिंच जे आपण भरत आहोत ती भरायचं चालू आहे. आता ही चिंच म्हटली तर तेरा तेरा बॅगमध्ये दहा ते बारा किलोच्या बॅगमध्ये तीन साडेतीन वर्षाची चिंच आहे. उंची म्हटलं तर सहा फुटाच्या वरती सात फुटापर्यंत म्हटलं तरी उंची आहे. ही तीन साडेतीन वर्षाची चिंच आहे. यावर्षी याला बऱ्यापैकी झाडांना फ्लॉवरिंग येऊन गेलेलं आहे. आता येणाऱ्या दोन वर्षामध्येच आपण याला फ्रुटिंग धरू शकतोय, कारण फ्लॉवरिंग तर काय दोन वर्षाच्या झाडाला पण लगेच येते सहा महिन्यात, पण त्यानंतर फ्रुटिंग धरायचं म्हटलं तर फ्रुटिंग धरायचं म्हटलं तर त्याला थोडा वेळ जातो. तर बघू शकतो अशा पद्धतीनं आता ही देवरे देवरे साहेबांसाठी जे लोडिंग चालू आहे ते बघू शकतो आपण. आता हे राकेश देवरे यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता हे असताना लासुरे, पोस्ट वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव हे त्यांचं लोकेशन आहे. त्यांनी तीन ते चार महिन्यापूर्वी येऊन बुकिंग केलं होतं आणि बुकिंग केल्यानंतर बुकिंग केल्यानंतर आता आपण आज रोजी पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी आता हे लोडिंग करत आहोत. आता सरांचं सागवान झालेलं आहे, त्यानंतर आता आपण चिंच लोडिंग करत आहोत. त्यानंतर सरांचं चंदन आहे ते सुद्धा आपण भरणार आहोत. आता वेळेअभावी चंदन लोडिंग आपण करत असताना बघणारच आहोत. थोडंसं आपण वेळेअभावी हा व्हिडिओ आपण कमीत कमी बनवण्याचा प्रयत्न करतोय. तर थोडक्यात आपण आता चिंच म्हटलं तर चिंचेमध्ये पी के वन ही जात आहे. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस, तीस बाय तीसपर्यंत करू शकतोय. किती वर्षा झाडं घेतोय त्यावर नियोजन असतंय. एकरी पन्नास ते दोनशे रोपं आपण बसवू शकतोय. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता बघू शकतो आपण आता इथनं जी चिंच आपली घ्यायची चालल्या ती अशी सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू असतंय. खराब रोप आपल्या शेतकऱ्यांना देत नाही आपण. आणि सांगितल्याप्रमाणे स्टेम वगैरे सरांनी जी चिंच बघितली होती महत्त्वाचं ती चिंच स्टॉक आपण ठेवलेला आहे आणि त्यातलं हे लोडिंग चालू आहे. तर अशा पद्धतीनं हे आता हे या टप्प्यामध्ये लोडिंग आलेलं आहे. आता गाडी मोठी आहे, दहा टनाची गाडी आहे. आता आपण तीन शेतकऱ्यांचं शेअरिंगमध्ये हे नियोजन घेतलेलं आहे. आता सुरुवातीला गाडी पारनेरमध्ये जे Repale P S I retire आहेत त्यांच्यासाठी जाणार आहे, त्यानंतर फरगडे श्रीरामपूरसाठी आणि त्यानंतर जळगाव. त्यासाठी आपण जळगावचा मला टाकत आहोत. बघू शकतो आपण पाचोरा जळगाव. आता देवरे साहेब म्हटलं तर एका कंपनीमध्ये एम आरचं काम करतात, मेडिकल मेडिकल फील्डमध्ये मार्केटिंगमध्येच आहेत. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो त्यांचं हे लोडिंग चालू आहे.
आता बघू शकतोय थप्पी कशी लावल्या. आता चिंच म्हटलं तर ही कलमी आहे, जास्त वाढत नाही, डेरेदार झाडं होतात. हे अशा पद्धतीनं आता आपण चिंच जिथली घेतली घेतली जाते तिथं आपण बघूया थोडंसं. हे बघू शकतोय असा आपण सरांचा लॉट वेगळा ठेवलेला आहे. आता यातली सिलेक्टेड रोपं घ्यायचं चालू आहे, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. अशा पद्धतीने हे नियोजन असतंय. आपली आता नर्सरी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आणि एकमेव अशी नर्सरी आहे. आता अशी आपण ही सर्व जवळजवळ आपल्याकडं पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. आता आपण बघू शकतोय खोडं कशी झालेली आहेत तीन वर्षामध्ये. जमिनीमध्ये टाकल्यानंतर याला चांगली ग्रोथ येत असत्या आणि फ्लॉवरिंग फ्रुटिंग म्हटलं तरी लगेच येत असते. तर आता बघू शकतोय अशा पद्धतीनं हे आता लोडिंग चालू आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.